नमस्कार पशुपालक मित्रांनो, तर आपण आज या व्हिडिओमध्ये गायची कशी काळजी घ्यायची जाणून घ्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. तर सर्वात आधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता तुम्हाला मी <clears throat> गाय व्यायच्या वेळेस काय काळजी घ्यायची ते थोडं माहिती सांगतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता समजा गायीला विताना आडोसा हवा असतो. माणसाची किंवा गुरांची वर्दळ असल्यास गाय वियाना थांबवते. विताना गायीला मदत लागल्यास ती तात्काळ मिळवण्यासाठी एखाद्या माणसाने गायीच्या नजरेत न न पडेल अशा बेताने हजर राहावे. प्रसूती पूर्ण होईपर्यंत तेथेच असावे. मात्र गायीला मदत लागल्या त्याने त्या गायीजवळ जाऊ नये. ज्यावेळेस वासरू जन्मताना त्याच्या पुढील पायात दोन खुरांची जोडी दिसून लागते. वासराचे खूर बाहेर पडल्यानंतर तासाभरात नाकपुड्या दिसल्या नाही तर मदत आवश्यक ठरते. गुडघ्यापर्यंत पाय बाहेर आल्यानंतर म्हणजे सुमारे 2 तासात वासराचे तोंड आणि डोके दिसू लागते. पाय बरोबरीने बाहेर पडत असल्याची तसेच डोके सरळ बाहेर येत असल्याची खात्री करून घ्यावी. डोके बाहेर पडल्यानंतर जोराने वेणा देऊन खांदे आणि पाठोपाठ चौकापर्यंत भाग सहज बाहेर पडतो. त्यानंतर चौके बाहेर पडण्यासाठी गाय पुन्हा जोराने वेणा देते आणि नंतर सर्व वासरू आपोआप बाहेर पडते. वेणा म्हणजे कळा सुरू झाल्यानंतर थोड्या वेळाने पानमोठीचा फुगा दिसू लागतो. सामान्यत जसं की या थोड्याच वेळात पानपोट फुगते. क्वचित वासरू थोडेफार बाहेर आल्यावर पानट फुटते. अगदी क्वचित बाहेर पडलेल्या वासराभोवती मानपोट तशीच राहते, ती फोडून वासरू मोकळे करावे लागते. आता तुम्ही <clears throat> बघितलं असन गाय मोकळी झालेली आहे. नंतर काळजी काय घ्यायची वेल्याच नंतर? प्रसूतीच्या वेळी येणाऱ्या वेणामध्ये गायला अतोनात कष्ट होतात. निकोप प्रकृती असणाऱ्या गायी विश्रांती घेऊन ताबडतोब उभ्या राहतात, वासराला चाटतात. जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत असताल. गाय व्याल्यानंतर समजा नुकत्याच वेलेल्या गायीला पाव किलो गूळ कोमट पाण्यामध्ये घालून कालवून पाणी प्यायला द्यावे. काही ठिकाणी गायीला 200 ते 250 ग्रॅम तेलही पाजतात. अनेक ठिकाणी गायला 1-2 आठवडे 1-2 किलो बाजरी उघडून देतात. बऱ्याच वेळी त्यात 100 ग्रॅम हळीव, प्रत्येकी 200 ग्रॅम बाळशेप मेथी आणि मीठ आणि गोडतेल प्रत्येकी 50 ग्रॅम, काळे जिरे यांची सुंठाची पूड आणि 1 किलो गव्हाचा कोंडा याचे मिश्रणही गायला वेल्यानंतर देतात.